नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एकूणच मंत्रिमंडळ स्थापनेचा विषय आता सध्या जोरावर आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये मंत्रीपद कोणाला मिळेल या संदर्भात जोरात चर्चा सुरू आहे. मंत्रिमंडळाची एक संभाव्य नावं जाहीर होत आहेत आणि वेगवेगळ्या वाहिन्या, वेगवेगळी वृत्तपत्र आणि आम्ही सुद्धा अनेक नावं आमच्या सोर्समधनं जी कळतात त्यानुसार ती देत असतो. साहजिकच सगळ्यांना उत्सुकता आहे ती साताऱ्याचे मंत्री कोण असतील, साताऱ्यामध्ये कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल. एकूणच साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. आपण पाहिलं की एकही आमदार महाविकास आघाडीचा निवडून आला नाही. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री असता होते ते सुद्धा पराभूत झालेले आहेत. आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीमध्ये आता सातारा जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेसला एक किंवा शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या अतिशय चांगल्या पद्धतीने यश दिलेलं आहे. तेव्हा साताऱ्याला अपेक्षा आहे की सांगलीमध्ये पूर्वी जसं 2-3 मंत्री किंवा 4 सुद्धा काही वेळा मंत्रीपदं होती, अशा पद्धतीची मंत्रीपदं सातारा जिल्ह्याला मिळावीत. किमान प्रत्येक पक्षाचा एक मंत्री तरी सातारा जिल्ह्यामध्ये असावा. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक, भारतीय जनता पक्षाचा एक आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा एक, अशा पद्धतीचे 3 मंत्री सातारा जिल्ह्याला मिळावेत अशी अपेक्षा आहे. विचार केला तर कोण ह्या स्पर्धेमध्ये आहे तर शंभूराज देसाई. आपण पाहिलं पाटण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मागच्या वेळी ते मंत्री होते, पालकमंत्री होते आणि साहजिकच त्यांचा क्लेम हा सगळ्यात पहिला असणार आहे. त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ असेल, कारण एक तर देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर त्यांचे चांगले संबंध आणि विशेषतः एकनाथ शिंदे यांच्याबरोबरही त्यांचे संबंध आहेत. बरेच काळ ते या सगळ्या राजकारणामध्ये आहेत आणि ठाणे आणि सातारा अशा दोन प्रकारची पालकमंत्रीपदं त्यांच्याकडे होती. साहजिकच एक पालकमंत्रीपद ठाण्याचं कदाचित त्यांना मिळू शकतं आणि सातारचं पालकमंत्रीपद कोणाला तरी नवीन व्यक्तीला म्हणजे शंभूराज देसाई यांच्याशिवाय कोणाला तरी मिळावं अशी एक चर्चा सध्या आपल्याला साताऱ्यामध्ये पाहायला मिळते. पण शंभूराज देसाई यांचं नाव मात्र अग्रेसर आहे. ते त्यांची यादी जी गेली त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. दुसरे जे आहेत ते शिवेंद्रसिंह राजे बाबा आपण ज्यांना म्हणतो, तर त्यांचंही नाव आघाडीवर आहे. त्यांना बऱ्याच वेळा म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी मंत्रिपदाची आशा दरवेळी दाखवली, मतदारांना दाखवली, तुम्ही निवडून द्या, आम्ही त्यांना मंत्री करू. मात्र आजपर्यंत बाबा म्हणजे शिवेंद्रसिंह राजे भोसले हे मंत्री झालेले नाही आहेत. तेव्हा अगदी आता भारतीय जनता पक्षाच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर दुसऱ्यांदा सलग निवडून आलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आता मंत्रिपद मिळणारच असं एक अपेक्षित आहे. त्यामुळे ह्या दोघांची नावं एकूण जी काही साताऱ्यामध्ये इच्छुक उमेदवार आहेत त्याच्यामध्ये अग्रेसर आहेत. तिसरं जे मंत्रिपदाकरता इच्छुक आहेत ते आहेत जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळेल असं एकूण चर्चा, कारण 4 वेळा ते निवडून आलेत. अर्थात त्यांच्या बाबतीत असंही म्हटलं जातं की त्यांचे बंधू शेखर गोरे यांना विधान परिषदेसाठी निवडलं जाण्याची शक्यता आहे, आमदार म्हणून निवडलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांना वेटिंगवर ठेवण्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र जयकुमार गोरे सुद्धा मंत्रिपदाच्या एकूणच रांगेमध्ये आहेत. त्याचबरोबर महेश शिंदे सध्या कृष्णा खोरेचे राज्य मंत्रिपदाचा दर्जा असणारे अध्यक्षपदावर आहेत आणि उपाध्यक्ष आहेत आणि साहजिकच आपण जर काही बघितलं तर त्यांनाही मंत्रिपद मिळावं असं त्यांच्या समर्थकांची मोठी इच्छा आहे. तेही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या अतिशय निकटवर्ती आहेत, त्यामुळे यांनाही मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भाजप आणि आपण बघितलं की शिवसेना यांचं मंत्रिपदाचं नक्की होऊ शकतं, मात्र मकरंद पाटील यांनाही मंत्रिपद द्यावं, कारण अजित पवार गटाचे ते निवडून आलेले उमेदवार आहेत आणि साहजिक त्यांना मंत्रिपद का मिळू नये असाही एक चर्चा आहे, कारण तेही बऱ्याचदा 4 टर्म निवडून आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मंत्रिपद मिळावं. मात्र त्यांच्या घरात खासदारकी, घरामध्ये जिल्हा बँकेचं अध्यक्षपद, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या घरामध्येच असल्यामुळे कदाचित त्यांचा नंबर लागेल की नाही असा विषय आहे. मात्र त्यांना मंत्रिपद मिळावं अशी त्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे, त्यामुळे त्यांनाही म्हणजे मकरंद पाटील आबा यांनाही मंत्रिपद मिळावं असं एक चर्चा आहे. आणि सगळ्यात शेवटी असंही एक म्हटलं जातं की अतुल भोसले यांनाही राज्यमंत्रीपदाचं निदान मंत्रिपद मिळावं आणि त्यांनी पांडुरंग रुक्मिणी पांडुरंग संस्थान जे पंढरपूरचं आहे त्याचंही राज्यमंत्रीपदाचा दर्जा असणारं अध्यक्षपद भूषवलं होतं. 5 वर्ष चांगलं काम केलं, पृथ्वीराज चव्हाण यांना पराभूत केलंय, जायंट किलर एका अर्थाने आपल्याला त्यांना म्हणता येईल, तर त्यांनाही मंत्रिपद मिळावं किंवा दिलं जावं अशी एक अपेक्षा आहे. उत्साही आहेत, धडाडीचे आहेत, तरुण आहेत आणि साहजिकच त्यांनाही मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातली गेली पाहिजे अशी एक चर्चा आहे. तेव्हा या चारपैकी कोणाला मंत्रिपद मिळत आहे आणि साहजिकच पालकमंत्री कोण होईल या संदर्भामध्ये चर्चा सुरू आहे आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना मंत्रिपद त्याचबरोबर पालकमंत्रीपद मिळावं अशी एक चर्चा, कारण जसं मी म्हटलं ठाण्याचं पालकमंत्रीपद हे शंभूराज देसाईंकडे होतं आणि कदाचित ते पुन्हा त्यांना मिळालं तर साताऱ्यामध्ये एक पालकमंत्री पदाकरता जागा शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे जाऊ शकते. तेव्हा शिवेंद्रसिंह यांना मंत्री, पालकमंत्री करावं अशी एक अपेक्षा आहे किंवा सर्वसामान्यांमध्ये चर्चा आहे. तर अशा पद्धतीने 4 जण सध्या एकूण 8 जण निवडून आलेले आहेत. त्यामधले दोघं तर पहिल्यांदाच अगदी निवडून आले आहेत, म्हणजे आपण मनोज घोरपडे म्हटलं किंवा इकडे सचिन कांबळे पाटील ते सुद्धा पहिल्यांदा निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा विचार कितपत होईल, अर्थात होणार नाहीच, म्हणजे तर हे आपल्याला नक्की माहिती आहे, त्यामुळे त्यांचा विचार होणार नाही. पण उरलेले ही 4 जण आहेत ती वारंवार निवडून येणारी मंडळी आहेत आणि साहजिकच या सगळ्यांच्यासाठी आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊया. कारण साताऱ्याला जसं सांगलीला मी म्हटलं 3-4 काही काही वेळा मंत्रिपद मिळेल, तशी साताऱ्यालाही मिळावी आणि उत्तम पद्धतीने सातारची मंडळी कारभार करतील. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.